तर मित्रांनो, आज आमुष आहे आणि भरपूर माणसं बाळूमामांच्या म्हणजे आदमापूरला जाते ती. आमच्या गावातच दानाभाऊनी मंदिर बांधलंय बाळूमामांचं. तर दररोज आरती असते, पण आज आमुष असल्यामुळं चाललं. महाप्रसादाचा पण कार्यक्रम असतो, त्याच्यामुळं आरती करायची आणि महाप्रसाद घेऊन यायचं घरी. बाळूमामाला बघा एवढीच प्रार्थना आहे की आशीर्वाद राहू. संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू आहे. आलो इथं, लाइटिंग ओके आहे इथं.
माझी मला आहे लई सावा वाटायचं, माझी मला मी आहे लई.
महाप्रसाद बनवायचा चालू आहे. मंदिराला लाइटिंग केली आहे, मस्त पैकी लाइटिंग आहे. मित्रांनो, हे पब्लिक बघा. हे मंदिर आहे इकडं बाळूमामाचं, असे लाइटिंग. तिकडं पुजारी येतं बघा. मित्रांनो, तुम्ही म्हणचाल मी खांद्या काय घेतलंय? खांदे घातलंय पोटराची लाईट. म्हणजे इथं लाईट लावायची आहे पुढं, बाळूमामाच्या मंदिरापुढं लाईट आहे, पण जरा जास्त टॉर्च पडला म्हणजे कसं भारी दिसतं, म्हणजे माणसांना हे पुढं दिसतं. खट आम्ही पाया पडावलोय. इकडं माणसं उभी राहिली ते आरतीला. आता चाललोय इकडं आम्ही. आदमापूर. तर मित्रांनो, हे आपल्या पिल्ल्याचं बाबा ही म्हणत होतं मला बी घ्या व्हिडिओमध्ये. परत ना म्हणलं मामा बी दावा, मग म्हणलं चालतंय. परत ना आपण आलो इथं पाया पडाय. पुजार आहे बघा देवळाचा, एकटाच आहे. दानाबाई असते ती, पण दानाबाईला काम असल्यामुळं ते याला पुजारी केलाय. इथं बघा अमृत देत होता, म्हणजे ह्या दोघांना समद पुजारी मान दिलाय. हो काय मा बसले ते इकडं श्लोक म्हणायला ते.
बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं, बोला बोला बाळूमामाच्या शेमेलीच्या नावानं चांगलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. जय बाळूमामा, गणपती बाप्पा मोरया.
पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज भगवान की जय.
ही बघा महाप्रसाद. इकडे चाललेली लाल खिचडी बनवायची आणि इकडे चाललेली खीर बनवायची. खीर आपलं किसन भाऊ बनवत होतं, लाल खिचडी पण किसन भाऊनी बनवलेली, पण दानाभाऊ आपलं खालीवर करत होतं. मग काय समध्यांचं जेवण झालं, म्हणलं आपली एक पंगत बसवावी. समधी माणसं गेल्या, मग आमची पण एक पंगत बसवली. इकडे आपण बसलो जेवायला. आमच्या पुढे दानाभाऊ बसलेलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही नाही.